नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे आम आदमी पक्षाचे प्रदेश चिटणीस मुकुंद किर्दत यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकारी संवाद मेळावा आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर काल दुपारी शासकीय विश्रामगृहात पार पडले यावेळी जिल्हा कार्यकारिणीसह एकशे एकवीस जणांची नियुक्ती करण्यात आली आहे तर सहा जणांनी पक्षात प्रवेश केला आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष वाढीवर भर देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष राजू आघाव यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते यावेळी कार्यकारी अध्यक्ष म्हणून अजित फटके यांची नियुक्ती झाली आहे उपाध्यक्षपदी राजेंद्र नागवडे व शरद शिंदे महासचिवपदी प्रकाश फराटे संघटन मंत्रीपदी सुभाष केकांड फेरोज शेख बजरंग सरडे प्रवक्तापदी अॅडव्होकेट महेश शिंदे सचिवपदी अशोक डोंगरे कोषाध्यक्ष कुमार भोंडे महिला आघाडी प्रमुखपदी अॅडव्होकेट सविता नगरे व जयश्री शिंदे सदस्यपदी एकता भरताल व रंजना बोडखे शिक्षक आघाडीपदी प्रदीप बहिर निवडी करण्यात आल्या तर इतर कार्यकारिणीत तीन सोशल मीडिया पदाधिकारी एक ऑफिस इन चार्ज दोन लिगल सेल प्रमुख मंत्री नऊ सहसचिव तसेच अल्पसंख्याक आघाडी शेतकरी आघाडी विद्यार्थी आघाडी सहकार आघाडी वैद्यकीय आघाडी अनुसूचित जाती व जमाती आघाडी पर्यावरण आघाडी अशा त्रेपन्न पदाधिकाऱ्यांसह अडुसष्ट सदस्यांची निवड करण्यात आली आहे नमस्कार आज नगरमध्ये मोठ्या प्रमाणावरती पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांची नेमणुका झाल्या आहेत त्यांना प पदंवाटप करण्यात आलं तसं त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आणि याच्यामध्ये आमचे राजू आघाव आहेत जिल्हा अध्यक्ष आहेत त्याचबरोबर आमचे शहराचे अध्यक्ष जे आहेत खाताळ आहेत तर ही सगळ्यांनी टीम बांधलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी गेल्या काही दिवसांमध्ये जे आमचे कार्याध्यक्ष अजित फटके पाटील आणि आमचे प्र प्रभारी गोपाल इटालेजी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर संघटन मान्य करते त्याचाच एक भाग म्हणून आज नगरमध्ये या कमिट्या जाहीर झाल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी इंडिया आघाडीबरोबर काम करणार आहे याचं एकमेव कारण असं आहे की आज लोकशाहीचे जे सर्व स्तंभ तोलमडून पडलेले आहेत आणि ज्या पद्धतीची हुकुमशाही किंवा अर्थाने लोकशाहीला धक्का पोचवण्याचं काम मोदी सरकार करतं आहे त्यामुळे त्याच्या विरोधात उभं राहण्यासाठी आम्ही इंडिया फ्रंटचे पार्ट आहोत येणाऱ्या काळामधल्या सर्व विधानसभा असतील सर्व पंचायत समित्या असतील सर्व पालिकांच्या निवडणुका या आम आदमी पार्टी महाराष्ट्रात शंभर टक्के लढवणार आहे आणि त्या दृष्टीने आमची संघटन बांधणी चालू आहे आज दिल्लीमध्ये ज्याचा उल्लेख अमित शहासारख्या व्यक्ती सुपारी इतनी सी पार्टी अशा करतात ती आज राष्ट्रीय पक्ष म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या गावांमध्ये छोट्या पालिकांमध्ये आमच्या टीम उभ्या झालेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने कट्टर इमानदार पक्ष असा एक कॅडर बेस सर्व तयार होतोय नगरच्या संदर्भात जर विचार केला तर आपल्याला नगरमध्ये दिसतं की गेल्या काही वर्षांमध्ये इथला सर्व विकास हा काही दोन चार घराण्यांच्या हातात राहिलेला आहे तिथे तारेकर्ते हे फक्त अंथरुण पांघरुणं उचलण्यासाठीच आहेत आणि आम आदमी पार्टी याच्या पलीकडे जाऊन हे काम करतं आम आदमी पार्टी इथल्या झराण्याशाहीला विरोध करतं इथल्या भ्रष्टाचाराला विरोध करतं खोटी आश्वासनं मग ती दुधाच्या संदर्भातली असेल अनुदानाच्या संदर्भातली असेल सर्व आश्वासनं ही आश्वासनं ही फसवीस ठरलेली आहेत त्यामुळे या सर्वाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम इथली स्थानिक टीम पण करेल आणि जो विकास आज एका अर्थाने आम्ही असं म्हणतोय की हायवेच्या मार्गाने निघून गेलेला आहे जो आज नगरमध्ये उरलेलाच नाही नगरमध्ये फक्त विकास काही दोन चार झराण्यांचाच राहिलेला आहे त्याला शह देण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी करेल पूर्ण देशातच ज्या पद्धतीचं राजकीय गढूळ वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यात नगर जिल्ह्यामध्ये तर प्रचंड मोठी घराणेशाही शेतकऱ्यांची प्रचंड लूट कष्टकऱ्यांची लूट ऊसाचे वजन काटे मारणं दुधाचे भाव पाडणं आणि शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना दिवसात धवळ्या लुबाडणं हे उद्योग जास्तीत जास्त नगर जिल्ह्यामध्ये पश्चिम राष्ट्रामध्ये चालू आहे त्यादृष्टीनं आज नगर जिल्ह्यातीलच काय महाराष्ट्रातील जनतेचा जसा भ्रमनिरास या व्यवस्थेवरती झालेला आहे आणि ह्या सत्ताधाऱ्यांना वैतागून जन आ, प्रचंड ओघ गेल्या चार पाच महिन्यापासून आम आदमी पार्टीमध्ये प्रवेशाचं चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून गोपाल इटालिया राज्य सहप्रभारी आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष अजित भाऊ फाटके पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टीची ज राज्यात जी घोडदौड चालू आहे त्याच अनुषंगाने जिल्ह्यामध्ये पण तशीच घोडदौड चालू झालेली आहे जिल्हा कमिटी ज्या पद्धतीनं आज जाहीर झालेली आहे आणि त्याचं प नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या हस्ते केलेला आहे आम आदमी पार्टीचे प्रवक्ते किरदार सर आणि सह सचिव सागर पाटील साहेब इथून पुढच्या काळामध्ये हीच जिल्हा कमिटी शहर कमिटी तालुक्याच्या रा ग्रामीण भागाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघटन वाढणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी एक जनतेसमोर इतर पक्षांना पर्याय म्हणून उभी राहणार आहे हे निश्चित प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर